शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बँक ऑफ महाराष्ट्रतर्फे 2 दिवसीय शेतकरी प्रशिक्षण कार्यशाळा या ठिकाणी घेतलेली आहे त्यांनी आणि आपण एका प्लॉटवर विजिटसाठी या ठिकाणी आलो आहे. तर त्या शेतकऱ्याच्या या ठिकाणी एक्सपोर्टसाठी माल चालू आहे, आता सध्या कटिंग चालू आहे. तर त्या शेतकऱ्यानं नक्की कुठली पद्धत वापरली आणि या प्लॉटची वादी एक नंबर आहे, तर या वादीसाठी काय शेड्यूल दिलं ते आपण त्यांना विचारणार आहोत. नमस्ते सर.
नमस्कार, माझं नाव आकाश बिभीषण जाधव, राहणार वरकुटे बुद्रुक, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर 9834341016. ही जो तुम्ही केळीचा प्लॉट बघताय हा प्लॉट जोडवळीचा प्लॉट आहे. जसं की आमच्या इथं एक जाचकपॅटर्न म्हणून सुप्रसिद्ध असलेला एक प्लॉट आहे, हा प्लॉट आहे. तर याच्यामध्ये आम्ही जोडवळीप्रमाणे प्लॉट केलेला आहे. ह्या जोडवळीमध्ये तुम्ही बघू शकता की गडाच्या जी क्वालिटी निघते, जी की पूर्णपणे एकसारखी मालाची क्वालिटी आणि शायनिंग आहे. दुसरी गोष्ट म्हणजे लेंथ बघू शकता तुम्ही. लेंथसाठी आम्ही जी युरिया आणि 04247 इंडिकेम कंपनीचं 04247 आम्ही स्प्रेसाठी वापरतो. आणि मेजरली फॉस्फरिक ॲसिड हे आम्ही फूड ग्रेडचं वापरतो, जे की आपण ब्युरेज इंडस्ट्रीमध्ये आपला यूज केला जातो त्या ग्रेडचा आम्ही फॉस्फरिक ॲसिड वापरतो. आणि दुसरी गोष्ट राहिलेली बुंदा वगैरे तुम्ही बघू शकता झाडाचा, लेंथ बी हाईट बी बघू शकताय, बऱ्यापैकी चांगली झालेली.
बरं, आता हाईटचा विषय निघाला.
हा
रोपं निवड करताना जैन शिवाय केळी एक्सपोर्ट होत नाही असं बऱ्याच जणांचं मत आहे.
हा
तर तुम्ही आता ही जननी बायोटेकची रोपं निवडली, तर हा अनुभव सांगा जरा.
हा जननी बायोटेकची रोपं निवडण्यामागचं एक कारण होतं माझं की मला ज्यावेळेस जैनची रोपं पाहिजे होती त्यावेळेस मला उपलब्ध झाली नाही, आणि जर उपलब्ध होत होती तर ते थोडी जास्त कॉस्टिंगमध्ये उपलब्ध होत होते, आणि तेवढा खर्च एका शेतकऱ्याला पहिल्यांदा जो केळी करतो त्याला अफोर्डेबल नाहीये. त्यावेळेस आमचेच मित्र होते, ते ॲक्च्युली जननी बायोटेकची रोपं देतात, तर त्यांच्याबरोबर मी ज्यावेळेस संवाद साधला त्यावेळेस त्यांनी मला व्हिजिटला नेलं बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच प्लॉटवरती. त्यांचा बी जोडवळीचा प्लॉट आहे, मग त्यांची जोडवळीचा प्लॉट मी पाहून त्यांची कन्सेप्ट मी माझ्या इथं राबवण्याचा निर्णय घेतला आणि ही कन्सेप्ट मी राबवली. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सक्सेसफुल झालोय मी. पण नवीन शेतकऱ्यांनी जोडवळीकडे पहिल्यांदा न जाता पहिल्यांदा बेसिक पासून चालू करावं, 7x5, त्याच्यानंतर तुम्ही जोडवळीकडे जा. कारण की सुरुवात जर जोडवळीपासून केली तर सगळं मॅनेजमेंट हे पूर्ण काटेकोर पद्धतीनं करावं लागतं, तर तेवढं काटेकोर पद्धतीनं होत नाही, जे की बऱ्यापैकी शेतकऱ्यांना होत नाही. त्यासाठी तुम्ही सुरुवातीला 7-5 करा आणि नंतर जोडवळीकडे जावं.
तर आता बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेमार्फत ग्रामीण विकास हे 2 दिवसाचं प्रशिक्षण आहे. तुम्हाला आता हा प्लॉट तरी एकदम उत्तम आहे, तरी तुम्ही प्रशिक्षण त्या ठिकाणी काल हजर होता, आजही हजर आहे.
हा,
तर तुम्हाला याचा काय नक्की याच्या प्रशिक्षणाला कशासाठी आला, काय हेतू काय होता तुमचा?
प्रशिक्षणाला येण्यामागचं कारण असं होतं की मला केळीचे जे बेसिक गोष्टी आहेत, आपण लागवडीपासून ते पाणी नियोजनापर्यंत कुठं कुठं आपल्या काही गोष्टी मागं सगळे काय बरोबर येत नाहीत, काही गोष्टी माझ्या पण चुकलेल्या असतात प्रॅक्टिसेसमध्ये, आणि नवीन नवीन गोष्टी शिकण्यासाठी जे की आपण शेतकरी मेळावा भरवतो किंवा जिथं तिथं छोटे छोटे शेतकरी फार्मर ग्रुप असतात, तिथं प्रत्येक गोष्टीमध्ये आपण सहभाग दिला पाहिजे, जेणेकरून आपल्याला प्रत्येक नवीन नवीन गोष्टी भेटतात, शिकायला भेटतात, ऐकायला भेटतात आणि ते आपण प्रॅक्टिसेस आपल्या शेतीमध्ये करू शकतो.
आता या ठिकाणी प्रमाणपत्र आज तुम्हाला मिळणार आहे, तर शेतकरी प्रमाणित असावा याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
हा. हा. नाही, सर्व शेतकऱ्यांनी असे काही जे जे गव्हर्नमेंटचे प्रोग्राम आहेत जे की शेतकऱ्यांसाठीच आहेत फक्त, ते प्रत्येक शेतकऱ्यांनी अटेंड करावं. फ्री ऑफ the cost आहे. तिथं पैसे देऊन तुम्हाला जायला, म्हणजे पैसे देऊन न जाण्यापेक्षा फुकट भेटते तिथं तुम्ही जावा आणि चांगलं शिकण्याचा प्रयत्न करा.
तर दुसरे शेतकरी या ठिकाणी काय आहेत? सर नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव आहे योगीराज देवकर.
नाव सांगा.
मी हा जो निर्यातक्षमकेळी प्रशिक्षण कार्यक्रम चालू आहे ना भिगवणला, त्यातला प्रशिक्षणार्थी आहे. माझी स्वतःची पण केळी आहे आणि बेसिकली मला शास्त्रीय पद्धतीने केळीचं उत्पादन कसं करावं हे शिकायचं होतं. तर काल तिथे श्री नरहर कुलकर्णी म्हणून आलेले होते. त्यांचं दिवसभर व्याख्यान झालं आणि अतिशय तज्ज्ञ व्यक्ती आहे ती. त्यांनी अगदी केळीची निवड करण्यापासून, म्हणजे कुठल्या व्हरायटीची केळीची निवड करावी, अगदी त्याचं कधीपासूनचा त्याचा इतिहास आहे त्या केळीचा, इथपासून सुरुवात करून अतिशय सविस्तर माहिती दिली. अगदी पाणी व्यवस्थापन आणि निर्यातीची केळी कशा पद्धतीने वाढवायला हवी, तर ह्याचा खूपच चांगला फायदा होतोय. आणि मला असं वाटतं की शेतकऱ्यांना अगदीच स्वतःच्या पद्धतीने किंवा शिकत शिकत शेती करण्याऐवजी माहिती घेऊन शेती करावी किंवा प्रशिक्षण घेऊन शेती करावी. त्याचा म्हणजे कमी वेळामध्ये आपल्याला अधिक चांगला रिझल्ट त्याच्यामध्ये मिळू शकतो.
आता ह्या प्लॉटमध्ये तुम्ही आला, याच्यापूर्वी केळीचा अनुभव होता का तुम्हाला कधी?
केळीचा अनुभव मला पूर्वी होता, पण मला गॅप पडलेला केळीमध्ये. म्हणजे मी 2-2 एकराची केळी पूर्वी केलेली होती. आता बऱ्याच गॅप नंतर मी मागच्या वर्षी 7 एकर केळी लावलेली आहे आणि आता माझं परत 7 एकराचं नियोजन आहे.
ठीक आहे, ओके. दुसरे काय शेतकरी आहेत? सर नमस्कार, नाव सांगा.
नमस्ते, योगेंद्र निंबाळकर आहे मी. प्रशिक्षणाला काल आलेलो, आज अभ्यास दौऱ्यासाठी आलो. तर प्लॉटवर आल्यानंतर खूप म्हणजे महत्त्वाची माहिती मिळाली की नियोजन कसं करायला पाहिजे, त्यानंतर केळी लागवडीचं व्हरायटी कशी निवडायची. तर छान मार्गदर्शन मिळालं, छान माहिती मिळाली. मी ह्या महाबँक विकास मंडळाचा खूप आभारी की त्यांनी हा चांगला उपक्रम राबवतात आणि त्यात मला येण्याची संधी पण मिळाली.
हां ठीक आहे. तर दुसरे काय शेतकरी आहेत?
धन्यवाद.
सर नमस्कार, नाव सांगा.
राम राम. प्रदीप लकडे. आज जाधव यांच्या शेतात आम्ही आलोया. केळीची माहिती आता ह्यांची जोडवळ आहे. जाधव यांनी आम्हाला काल पण चांगली माहिती दिली, त्यांनी आज पण माहिती दिली. काल कुलकर्णी सर आले होते, त्यांनी पण चांगली माहिती दिली. बँक ऑफ महाराष्ट्राचा उपक्रम म्हणजे मला वाटतं पहिल्यांदाच आम्हाला म्हणजे असं कुठल्या बँक काय करत नाही, फक्त महाराष्ट्र बँक करते आणि ती सक्सेस करते आणि त्याचा 100% आम्हाला फायदा होईनच हे आम्हाला विश्वास आहे. शेतकऱ्यांनी पण चांगली माहिती दिली, कालच्या सरांनी पण चांगली माहिती दिली आणि बँक ऑफ महाराष्ट्राने पण चांगलं सहकार्य केलं.
तुम्ही बोलताय.
त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.
तर परत एकदा यंग तरुण शेतकरी आहेत, त्यांच्याकडे परत एकदा जाऊया. तुम्हाला परत तोच प्रश्न आहे, प्रशिक्षण घेऊन शेती करणं आज काळाची गरज आहे. तर महाराष्ट्रातील किंवा देशातील सर्व शेतकरी बांधवांना तुम्हाला सर्वात शेवटी जाऊन काय सांगायचं आहे केळी बागायतदारांसाठी?
तुम्ही अंधेधून शेतकरी म्हणजे अंधेधून शेती करू नका. जर तुम्हाला शेती करायची तर तुमचं प्री नियोजन पाहिजे, काही गोष्टीचं नॉलेज पण पाहिजे की पाणी व्यवस्था, सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे तुमचं पाणी व्यवस्थापन आहे. आपण जसं की ऊसाला पाणी देतो तसं केळीला पाणी देऊन चालत नाही. आपण एकदम काटेकोर पद्धतीनं पाणी दिलं पाहिजे, कारण की केळीला माणसं म्हणतात की मुबलक पाणी लागतं, पण मुबलक पाणी लागत नाही. अगदी थोडक्या आणि एकदम कमी वेळामधलं पाणी देणारं पीक म्हणजे केळी आहे. जास्तीत जास्त उत्पादन निघण्याचा प्रयत्न करा. जरी काय प्रॉब्लेम असेल काय असेल तरी आपल्याला आपले बँक ऑफ महाराष्ट्रातर्फे जे काय शेतकरी प्रोग्राम होतात ते प्रोग्राम वेळोवेळी अटेंड करा. त्याच्यामध्ये तुम्हाला चांगली माहिती भेटत जाईल. प्रत्येक वेळेस वेगवेगळे व्याख्यान ते येतात, ते सांगतात, त्यातनं अनुभव घ्यायचा आणि तो आपल्या रानामध्ये प्रॅक्टिसेस करायच्या त्याच्या.
तर बघा शेतकरी मित्रांनो, अतिशय हां तुम्हाला काय बोलायचं आहे?
शेतीचा जो खर्च सांगतात ना केळीचा, तर ते वेगवेगळे तज्ज्ञ एकरी 1.5 लाखापासून ते अगदी 2.5 लाखापर्यंत असा खर्च होतो केळीचा.
हां,
पण तज्ज्ञ असं सांगतात की तुम्ही 1.5 लाखापर्यंतच खर्च आटोक्यामध्ये ठेवा, जेणेकरून आपली केळी अगदी 10 रुपयाने जरी विकली गेली तरी पण नुकसान नको व्हायला, म्हणजे ते नफ्यात राहायला हवे. पण ह्याचं अजून एवढं काटेकोरपणे शेतकरी म्हणून आम्हाला नाही बघता येत की खर्च आटोक्यात कसा ठेवता येईल. म्हणजे कालचं जे त्यांनी सूत्र सांगितलं ते फार महत्त्वाचं होतं.
यासाठी प्रशिक्षण महत्त्वाचं आहे.
कमीत कमी, हा प्रशिक्षणामध्ये त्यांनी हे सांगितलं की कमीत कमी खर्च आणि जास्तीत जास्त उत्पादन कसं होईल हे तुम्ही बघा, असं कालचं त्यांचं तंत्र होतं सांगण्याचं.
हे तो
तर बघा शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती या शेतकऱ्यांनी या ठिकाणी दिली आणि एक्सपोर्टला माल पाठवला आहे. आजचं कटिंग कसं झालं आहे माला तुमच्या?
आजचं कटिंग आपलं 18.5 रुपयांनी चालू आहे. सुरुवात आपली 21.5ने झालती, पण आपल्याला बाकीच्या म्हणजे बाकी आता जर बाकीच्यांचा प्लॉट जर 16-17 चालला असेल तरी आपला 18.5 चाललाय. म्हणजे आपल्याला 1 रुपये 1.5 रुपये ते 2 रुपयापर्यंत जास्त मार्केट भेटतं बाकीच्यापेक्षा. कारण आपली टॉप टू बॉटम म्हणजे पहिल्या फणीपासून ते शेवटच्या फणीपर्यंत सगळा एक्सपोर्ट होतो. याच्यामध्ये आपला गोंडा फणी, एकही गोंडा फणी निघत नाही किंवा आपलं वायपट असा कोणताच माल निघत नाही. प्रत्येक मालाचे आपल्याला पैसे दिले जातात.
सरांनी काल प्रशिक्षण देत असताना सांगितलं, आता मीही त्यात सहभाग घेतला आहे. तर एक महत्त्वाचा विषय सांगितला, जळगाव साईडचं सर्व केळी व्हायरसने गेली आणि शेतकऱ्यांनी चिंता करू नये, दर भरपूर मिळणार आहे. या संदर्भात तुम्हाला पुढील लागवड करण्या शेतकऱ्याला काय सांगायचं?
हा, आपण ज्यावेळेस लागवड करू, आपण जर केळी पिकामध्ये जर सातत्याने एकच पीक आपण घेत राहू तर त्याचा पण आपल्याला ड्रॉबॅक आहे. तर पीक हे घेताना व्हेरिएशन नुसार घ्या. जर तुमचे 3 वर्ष 2 वर्ष जर केळीमध्ये गेले असेल तर त्याच्यानंतर तुम्ही दुसरं एखादं पीक घ्या. त्याच्यानंतर म्हणजे सातत्याने जर तुम्ही पीक रोटेशन करत राहिला तर तुम्हाला त्याचा पण तुम्हाला पण बेनिफिट राहील आणि नेचरला पण बेनिफिट राहील, जेणेकरून तुमच्याकडे व्हायरसचा वगैरे कमी प्रमाण राहील.
तर बघा शेतकरी मित्रांनो, अत्यंत चांगली उपयुक्त माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली. आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.